आज लोकसभेच्या शेवटच्या टप्प्याचं मतदान पार पडलंय. त्यानंतर आता विविध माध्यमांचे Exit Poll येऊ लागले आहेत. आज सायंकाळी एबीपी सी वोटर्सचा Exit Poll आला असून त्या एक्झिट पोलमध्ये महाविकास आघाडीला अठरा तर महायुतीला तीस जागा मिळत असल्याचं सांगण्यात आलंय. पाहूया कोणत्या मतदारसंघातून कोण विजयी होण्याचा exit poll A B P C वोटर्सनं दिलाय ते. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या डॉक्टर हिना गावित आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे गोपाल पाडवी हे पिछाडीवर आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघात महायुतीचे सुरेश भामरे आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीच्या डॉक्टर शोभा बच्छाव या पिछाडीवर आहेत. जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या स्मिता वाघ आघाडीवर आहेत, तर महायुतीचे करण पवार हे पिछाडीवर आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या रक्षा खडसे आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे श्रीराम पाटील पिछाडीवर आहेत. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात महायुतीचे प्रतापराव जाधव पिछाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे नरेंद्र खेडेकर हे आघाडीवर आहेत. अकोला लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे अनुप धोत्रे हे आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे अभय पाटील हे पिछाडीवर आहेत. अमरावती लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या नवनीत राणा आघाडीवर आहेत, तर बळवंत वानखडे हे पिछाडीवर आहेत. वर्धा लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे रामदास तडस हे आघाडीवर आहेत, तर अमर काळे हे पिछाडीवर असल्याचं सांगण्यात आलं आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघातून राजू पारवे आघाडीवर आहेत, तर महायुतीच्या रश्मी बर्वे या पिछाडीवर आहेत. नागपूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे नितीन गडकरी आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे विकास ठाकरे हे पिछाडीवर आहेत. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे सुनील मेंढे आघाडीवर आहेत, तर डॉक्टर प्रशांत पडोळे हे पिछाडीवर आहेत. गडचिरोली लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे अशोक नेते हे पिछाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे डॉक्टर नामदेव किरसान हे आघाडीवर आहेत. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे सुधीर मुनगंटीवार आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीच्या प्रतिभा धानोरकर या पिछाडीवर आहेत. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या राजश्री पाटील या पिछाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे संजय देशमुख हे आघाडीवर आहेत. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे बाबूराव कदम पिछाडीवर आहेत, तर नागेश पाटील आष्टीकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार आघाडीवर आहेत. नांदेड लोकसभा मतदारसंघात महायुतीचे प्रताप पाटील चिखलीकर पिछाडीवर, तर महाविकास आघाडीचे वसंतराव चव्हाण हे आघाडीवर आहेत. परभणीत महाविकास आघाडीचे महादेव जानकर पिछाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे संजय जाधव हे आघाडीवर आहेत. जालना लोकसभा मतदारसंघात महायुतीचे रावसाहेब दानवे आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे कल्याण काळे हे पिछाडीवर आहेत. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात महायुतीचे संदीपान भुमरे हे पिछाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे चंद्रकांत खैरे हे आघाडीवर आहेत.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या डॉक्टर भारती पवार या आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे भास्कर मगरे हे पिछाडीवर आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीचे हेमंत गोडसे आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे हे पिछाडीवर आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या हेमंत सावरा हे आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीच्या भारती कांबळे या पिछाडीवर आहेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघात महायुतीचे कपिल पाटील पिछाडीवर आहेत. या ठिकाणी महाविकास आघाडीचे सुरेश म्हात्रे आघाडीवर आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे श्रीकांत शिंदे आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीच्या वैशाली दरेकर या पिछाडीवर आहेत. ठाणे लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे नरेश म्हस्के आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे राजन विचारे हे पिछाडीवर आहेत. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडी महायुतीचे पियुष गोयल आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे भूषण पाटील हे पिछाडीवर आहेत. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे रवींद्र वायकर आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे अमोल कीर्तीकर पिछाडीवर आहेत. मुंबई ईशान्य उत्तर पूर्व महायुतीचे मिहीर कोटेचा हे आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे संजय दीना पाटील हे पिछाडीवर आहेत. मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उज्ज्वल निकम आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीच्या वर्षा गायकवाड या पिछाडीवर आहेत. मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे राहुल शेवाळे आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे अनिल देसाई हे पिछाडीवर आहेत. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या यामिनी जाधव आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे अरविंद सावंत हे पिछाडीवर आहेत. रायगड लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे सुनील तटकरे हे पिछाडीवर आहेत. या ठिकाणी महाविकास आघाडीचे अनंत गीते हे आघाडीवर आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे श्रीरंग बारणे आघाडीवर, तर महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे पाटील हे पिछाडीवर आहेत. पुणे लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे मुरलीधर मोहोळ हे आघाडीवर, तर महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर हे पिछाडीवर आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या सुनेत्रा पवार या पिछाडीवर, तर सुप्रिया सुळे आघाडीवर असल्याचं सांगण्यात आलंय. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे शिवाजीराव आढळराव पाटील हे पिछाडीवर, तर महाविकास आघाडीचे डॉक्टर अमोल कोल्हे हे आघाडीवर आहेत. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे सुजय विखे पाटील पिछाडीवर, तर महाविकास आघाडीचे निलेश लंके हे आघाडीवर आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे सदाशिव लोखंडे हे पिछाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे हे आघाडीवर आहेत. बीड लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या पंकजा मुंडे आघाडीवर आहेत. या ठिकाणी महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे हे पिछाडीवर आहेत. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या अर्चना पाटील या पिछाडीवर आहेत. या ठिकाणी महाविकास आघाडीचे ओमराजे निंबाळकर हे आघाडीवर आहेत. लातूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे सुधाकर शृंगारे आघाडीवर आहेत. या ठिकाणी महाविकास आघाडीचे शिवाजीराव कोळगे हे पिछाडीवर आहेत.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे राम सातपुते आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीच्या प्रणिती शिंदे पिछाडीवर आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातून रणजितसिंह निंबाळकर हे पिछाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडीवर आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या संजय काका पाटील हे आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील हे पिछाडीवर आहेत. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे शशिकांत शिंदे आघाडीवर, तर महायुतीचे उदयनराजे भोसले हे पिछाडीवर आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे नारायण राणे आघाडीवर आहेत. या ठिकाणी महाविकास आघाडीचे विनायक राऊत हे पिछाडीवर आहेत. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे संजय मंडलिक हे आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे शाहू छत्रपती महाराज हे पिछाडीवर आहेत. तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे धैर्यशील माने पिछाडीवर आहेत, तर या ठिकाणी महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील हे आघाडीवर असल्याचं सी वोटर्सच्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेलं आहे.